न्यायासाठी मेंढपाळ बांधवांचा हल्ला. नागपूरमध्ये 28 तारखेला बच्चू कडूंच्या नेतृत्वात महाएल्गार आंदोलन. राज्यातील मेंढपाळ बांधव, शेतकरी आणि बेरोजगार युवक आपल्या न्याय हक्कासाठी आता रस्त्यावर उतरले आहेत. 28 ऑक्टोबर रोजी नागपूर येथे माजी मंत्री आणि प्रहार संघटनेचे नेते बच्चू कडू यांच्या नेतृत्वात महाएल्गार आंदोलन होणार असून हे आंदोलन सरकारविरोधातील एक मोठं जनआक्रोश ठरणार आहे. या आंदोलनामध्ये शेतकऱ्यांची अपूर्ण राहिलेली कर्जमाफी, मेंढपाळ बांधवांच्या मूलभूत समस्या तसेच बेरोजगारीसारखे गंभीर प्रश्न मांडले जाणार आहेत. राज्य सरकारने निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफीचे आश्वासन दिले होते, मात्र ते अद्यापही पूर्ण झाले नाही. त्याचप्रमाणे दिवाळीपूर्वी आर्थिक मदतीची जी घोषणा करण्यात आली होती ती रक्कमसुद्धा आजतागायत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेली नाही. यामुळे शेतकरी आणि मेंढपाळ बांधवांमध्ये संतापाचं वातावरण निर्माण झालं आहे. या पार्श्वभूमीवर बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली नागपूर येथे होणाऱ्या या आंदोलनासाठी राज्यातील विविध भागांतून मेंढपाळ बांधव आपल्या लाखो मेंढ्या घेऊन नागपूरकडे कूच करत आहेत. मराठवाडा, Vidarbha, खानदेश, पश्चिम महाराष्ट्रासह सर्व भागातून मेंढपाळ बांधवांचे तांडे नागपूरच्या दिशेनं निघाले असून त्यामुळे मार्गावरील जिल्ह्यांमध्ये मोठी हालचाल दिसून येत आहे. दरम्यान काही ठिकाणी पोलिसांनी या मेंढपाळ बांधवांना अडवण्याचा प्रयत्न केला असला तरी बांधवांनी ठाम भूमिका घेत सांगितले की त्या ठिकाणी आम्हाला अडवले जाईल तेथेच आम्ही आंदोलन करू. त्यांच्या या निर्धारामुळे प्रशासनाची झोप उडाली आहे. नागपूरला लाखो शेतकरी, मेंढपाळ आणि बेरोजगार युवकांचा जमाव एकवटण्याची शक्यता असल्याने या आंदोलनाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं आहे. बच्चू कडू यांनी या संदर्भात स्पष्ट चेतावणी दिली आहे की शेतकरी आणि मेंढपाळ बांधवांना न्याय मिळाला नाही तर हे आंदोलन आगामी काळात आणखी तीव्र करण्यात येईल. नागपूरमध्ये महाएल्गार आंदोलन सरकारला घाम फोडणारे ठरणार आहे.
28 ऑक्टोबरसाठी आम्ही नागपूरला निघालेलो आहे. बंड्या, मेंढरं, कोंबड्या, आमचे सगळे लेकरं बाळ कुटुंब घेऊन आमच्या सगळे आम्ही सगळे नागपूरला निघणार आहे. 28 ऑक्टोबरला महाएल्गार आंदोलन आहे.
एल्गार मोर्चा 28 ऑक्टोबरचा महाएल्गार मोर्चा आहे. आता आम्ही बच्चूभाऊ सोबत जाणार आहोत. तिथं हे मेंढरं घेऊन, बंड्या घेऊन आमच्या मेंढराईले चारायचे क्षेत्र नाही अजून मोकळे करून दिले. देतो देतो करते, कधी देते काय माहीत. शेतकरी, शेतमजूर, मच्छीमार, मेंढपाळ हे सर्व जाणार आहे. तर आम्ही पण जाणार आहोत त्याच्यासोबत, त्याचा हात बळकट करासाठी. तर आम्हालाही आमचा हक्क घ्यायचा आहे. आतापर्यंत आमच्या मेंढ्या मरते, त्याचे पैसे काही भेटत नाही आम्हाला. आणि आमचे जे मरतूक होते त्याची काही आम्हाला सुविधा नाही, काही नाही. आता आम्ही बंड्या मेंढरं घेऊन जाणार आहोत तिथे नागपूरला. मेंढरं जोपर्यंत आम्हाला आमचा हक्क मिळत नाही तोपर्यंत आम्ही तिथून माघार घेणार नाही.